Okay, hello friends, good evening. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये कालचाच घटक आपण कंटिन्यू करूया. कालपासून आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयामध्ये इंग्रजी वर्णमाला हा जो घटक आहे त्याच्यावर आधारित एक प्रश्न प्रकार सुरू केला, ज्याच्यामध्ये आपल्याला काही सूचना दिलेल्या असतात इंग्रजी वर्णमालेच्या बाबतीत आणि त्याच्यावर आधारित काही प्रश्न असतात. तर त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी किंवा त्या प्रश्नाचं उत्तर दिलेले चार पर्यायांमधून आपल्याला शोधायचं असतं. मग ते ज्या इन्स्ट्रक्शन आपल्याला दिलेले असतात त्या कदाचित विषम अनुक्रमांकांची अक्षरं किंवा सम अनुक्रमांकांची अक्षरं किंवा एखाद्या विशिष्ट शब्दातील अक्षर याच्यावर आधारित असतात. तर तशा पद्धतीचे काल असे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत. आज आपण तिथून पुढं हा सेशन सुरू करूया. आणखी काही प्रश्न प्रकार त्याच्यामधले किती वेगवेगळ्या पद्धतीने पॅटर्न त्याच्यावर विचारलेले असू शकतात ते आपण लक्षात घेऊ. तर आजच्या या लाईव्ह सेशनमधला पहिला आपला प्रश्न असा आहे, इंग्रजी अक्षरमालेतील विषम क्रमांकांचे सर्व अक्षरे गाळली तर उजवीकडून दहावे अक्षर कोणते? आता सर्वात आधी आपल्याला हे जे अक्षरमालिका आहे ती आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने लिहू शकतो. एक तर सरळ एका ओळीमध्ये सर्व ए पासून झेड पर्यंतची अक्षरं किंवा पहिल्या ओळीला एक ते तेरा आणि खालच्या ओळीला चौदा ते सव्वीस असे अक्षर लिहू शकतो. पण आयडियली ही पद्धत आपल्याला जास्त उपयोगी ठरते. पहिल्या ओळीला ए पासून एम पर्यंत आणि दुसऱ्या ओळीला एम पासून उलट क्रमानं झेड पर्यंत अशी जर अक्षरमाला मालिकेमधली जर अक्षर आपण मांडली तर आपल्याला समोरासमोरची अक्षरं पण पटकन मिळतात. काही वेळेला त्याच्यावर सुद्धा संबंध असतो. तर ही जी पद्धत आहे याचा आपल्याला ही आयडियल पद्धत आहे अगदी कुठल्याही पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं मिळवणं याच्यावरून आपल्याला जास्त सोपं होतं. तर हा जो प्रश्न आहे ह्याच्यामध्ये आपल्याला असं दिलंय की विषम क्रमांकांची सर्व अक्षरे गाळली. आता विषम क्रमांकाची अक्षरं म्हणजेच या अक्षरमालिकेमधले ए हे पहिलं लेटर आहे, बी दुसरं आहे, सी तिसरं आहे. तर ही जी विषम क्रमांकांची अक्षर आहे ती गाळून आपल्याला नवीन अक्षरमालिका तयार करायची आहे. आता ए हे पहिलं अक्षर घ्यायचं नाही आपल्याला, त्याच्यानंतर पहिलं अक्षर आपलं बी येईल, सी सुद्धा घ्यायचं नाही, त्याच्यानंतर डी येईल, ई सोडून एफ, जी सोडून एच, I सोडून जे, के सोडून एल, एम सोडून एन, ओ सोडून पी, क्यू सोडून R, S T U V W X, W नंतर एक्स आणि सर्वात शेवटी झेड. ही अशी नवीन अक्षरमालिका तयार होईल. आता सर्वात अगोदर ही आपल्याला अक्षरमालिका तयार करावी लागेल. मग विषम क्रमांकांची अक्षरं गाळून म्हटल्यानंतर आपल्याला काही इथे नंबर द्यायची गरज नाही. आपल्या लक्षात येतं की विषम क्रमांक म्हणजे कुठला, तर एक, तीन, पाच, अल्टरनेट आपल्याला ते अक्षर सोडून अक्षर फक्त घेत जायचं आहे. बी, डी, एफ अशी नवीन अक्षरांची मालिका ही तेरा अक्षरांची नवीन मालिका तयार होईल, कारण याच्यामधले विषम क्रमांकांचे जे काही अक्षर आहेत ते आपण गाळलेले आहेत. आता ह्या तयार झालेल्या नवीन अक्षर मालिकेमध्ये प्रश्न असा आहे, उजवीकडून दहावे अक्षर कोणते? मग उजवीकडून दहावे अक्षर मोजायचे म्हणजे ही उजवी बाजू आहे जी झेड पासून सुरू होईल, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा एच मिळेल. किंवा डावीकडून तेच अक्षर चौथं असणार आहे, कारण एच हे अक्षर एकूण अक्षर तेरा आहेत, त्यापैकी उजवीकडून जर दहावं अक्षर एच असेल तर डावीकडून तेच चौथं अक्षर असणार आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे एच. आता हे ज्या पर्यायामध्ये आपल्याला दिलेलं असेल तो पर्याय म्हणजे आपलं उत्तर असणार आहे. तर हे अशा पद्धतीचे प्रश्न असतात. मग ही आपल्याला इन्स्ट्रक्शन दिली या प्रश्नासाठी की इंग्रजी अक्षरमालिकेतील विषम क्रमांकांची अक्षरं वगळून तयार होणाऱ्या नवीन अक्षरमालिकेसाठी हा प्रश्न होता. आता परीक्षेमध्ये असाच प्रश्न असेल असं नाही, कदाचित इथं विषम क्रमांकांची अक्षरे वगळून त्याच्याऐवजी असेल समक्रमांकांची अक्षरे वगळून, मग तिथं आपली अक्षरमालिका वेगळी तयार होईल, म्हणजे पहिलं अक्षर ए होईल, नंतर सी होईल, ई होईल, या पद्धतीने ती अक्षरमालिका आपल्याला मिळत जाईल. तर हे लक्षात ठेवायचं की आपल्याला जशी इन्स्ट्रक्शन केलेली आहे दिलेली आहे त्याचं पटकन अनालिसिस करून नवीन अक्षरमालिका आपण कशी तयार करतो आणि त्याच्यावर त्याच्यावर आधारित जो प्रश्न आहे त्याचं उत्तर किती पटकन आपण मिळवू शकतो, त्याच्यावर आपल्याला हा प्रश्न किती लवकर सोडवता येईल ते अवलंबून असतं. म्हणजे याच्यासाठी महत्त्वाचं आहे आपलं अनालिसिस, आपलं निरीक्षण. तर जेवढ्या लवकर आपण ते अनालिसिस करू तेवढ्या लवकर आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. तर हा एक पॅटर्न झाला, हा एक प्रश्न प्रकार झाला. पुढचा एक प्रश्न बघू.
आता पुढचा प्रश्न असा आहे, ए ते झेड ही अक्षरमाला म्हणजे इंग्रजी अक्षरमाला, याच्यामध्ये ए ची किंमत एक दिलेली आहे, बी ची तीन दिलेली आहे, सी ची पाच आहे, डी ची सात आहे. याप्रमाणे अक्षरांना क्रमांक जर दिले तर एकोणतीसावे आणि सदतीसावे अक्षरांच्या मधोमध येणारे अक्षर कोणते? आता इथं नेहमीची जी अक्षरमालिका आहे त्याच्यामध्ये ए चा क्रमांक एक असतो, बी चा क्रमांक दोन असतो, सी चा तीन असतो. त्याच्याऐवजी हे क्रमांक आता बदलून दिले, म्हणजे बी चा क्रमांक तीन आहे, सी चा क्रमांक पाच आहे. थोडक्यात क्रमाने येणाऱ्या ह्या अक्षरांना, इंग्रजी वर्णमालेतील क्रमाने येणाऱ्या अक्षरांना क्रमाने येणाऱ्या विषम क्रमांकांचे नंबर दिले. म्हणजे ए चा क्रमांक एक आहे, बी चा तीन आहे, सी चा पाच आहे, डी सात. त्याच क्रमाने जर आपण नंबर देत गेलो तर नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस, एकतीस, तेहतीस, पस्तीस, सदतीस, एकोणचाळीस. इथून पुढे आपल्याला अजूनही नंबर देता येतील, पण आपल्याला प्रश्न जो विचारला आहे त्याच्यामध्ये दोनच फक्त नंबर्स आहेत, एकोणतीस आणि सदतीस. या दोन्ही अक्षरांच्या बरोबर मधलं अक्षर आपल्याला शोधायचं. मग एकोणतीसावं अक्षर कोणतं आहे? नवीन अनुक्रमांक जर आपण देत गेलो तर एकोणतीस नंबरचं अक्षर आहे ओ आणि सदतीस नंबरचं अक्षर आहे एस. ह्या दोन्हीच्या मधलं बरोबर अक्षर पाहिजे. ह्या दोन्हींच्या मध्ये आणखी तीन अक्षर आहेत, मग त्यातलं मधलं कोणतं तर क्यू. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे क्यू. आता हा पर्याय आपल्याला जिथं दिलेला असेल ते आपलं उत्तर असणार आहे. पुढच्या प्रश्नासाठी आपण पर्याय पहिल्यांदा बघू, मग तुम्ही त्याच्यावर विचार करा कशा पद्धतीने त्याचं उत्तर आपल्याला मिळवता येईल. जर तुम्हाला ते उत्तर क्लिक झालं तर तुम्ही कमेंट करा, म्हणजे तुमचाही त्याच्यामध्ये सराव होतो. आता ह्याच प्रश्नावर आधारित किंवा ह्याच इन्स्ट्रक्शनवर आधारित पुढचा आणखी एक प्रश्न असा आहे, म्हणजे इन्स्ट्रक्शन आपल्याला अशीच दिलेली आहे, ए ते झेड ही इंग्रजी अक्षरमाला ए बरोबर एक, बी बरोबर तीन, सी बरोबर पाच याप्रमाणे लिहिली तर एकोणचाळीसावे, सत्तावीसावे, अकरावे व एकोणतीसावे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो? चार पर्याय इथं पहिल्यांदा घेऊया. पहिला पर्याय के I N G. आता शब्द कोणता तयार होईल असा विचारलाय, म्हणजे प्रत्येक पर्यायात एक एक शब्द आपल्याला दिलेला आहे. दुसरा आहे F O N T font. तिसरा शब्द आहे आर ई एस टी आणि चौथा एफ ए यू एल. प्रत्येक पर्यायात चार अक्षरी शब्द आहे. इथं अंक जे दिलेत किंवा नंबर जे दिलेत ते चारच आहेत, म्हणजे चार अक्षरांपासून तयार होणारा शब्द कोणता असा प्रश्न आहे आणि तो अर्थपूर्ण शब्द पाहिजे. आता ए ला जर आपण क्रमांक एक दिला, बी ला तीन, पाच, सात. आता हे लिहित बसण्यापेक्षा जर आपण मोजत जरी गेलो तरी सुद्धा आपल्याला अकरावं अक्षर पहिल्यांदा पाहिजे. मग सात नंतर ई नऊ आहे, नऊ नंतर हे अकरावं अक्षर एफ मिळालं. त्याच्या पुढचं असणार आहे तेरा.
तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस आणि एकोणतीस. एकोणतीसावं अक्षर आहे ओ, कारण इथे एकोणतीसावं पण अक्षर पाहिजे. त्याच्यानंतर सत्तावीसावं पाहिजे, मग दोन अक्षर मागे मागे जर आपण गेलो, एकोणतीसच्या अगोदरचं पहिलं अक्षर एन म्हणजेच ते सत्तावीसावं असणार. सत्तावीसावं अक्षर आपल्याला एन मिळालं, एकोणतीसावं ओ मिळालं आणि आता एकोणचाळीस पाहिजे. मग ओचा अनुक्रमांक एकोणतीस आपल्याला मिळाला आहे. तिथनं पुढे आणखी आपण नंबर देत जाऊया. पीचा एकतीस, तेहतीस, पस्तीस आणि सदतीस, म्हणजे ती चार अक्षर आहेत एफ, एन, ओ आणि एस. सदतीस, थांबा, सदतीसावं एस आपण अक्षर घेतले. आपल्याला सदतीसावं नको, एकोणचाळीसावं पाहिजे. मग एकोणचाळीसावं अक्षर टी मिळालं, कारण एकोणतीसावं अक्षर ओ आहे. पी एकतीस, तेहतीस, पस्तीस, सदतीस आणि टी एकोणचाळीसावं अक्षर आहे. त्यामुळं एफ, एन, ओ आणि टी ही ती चार अक्षर आहेत. आता प्रश्न आपल्यासमोर एवढाच आहे की ह्या चार अक्षरांपासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो. मग एफ एन ओ टी याच्यापासून एकच अर्थपूर्ण शब्द तयार होतोय, तो म्हणजे एफ ओ एन टी म्हणजे फॉन्ट, जे आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेला आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. तर असाही एखादा प्रश्न असतो त्याच्यामध्ये आपल्याला हे अक्षर शोधून त्याच्यापासून पुन्हा अर्थपूर्ण शब्द कोणता तयार होतो तेही शोधावं लागतं. ओके, तर पुढचा आणखी एक प्रश्न बघूया. तर ह्या प्रश्नासाठी वेगळी इन्स्ट्रक्शन दिलेली आहे. प्रश्न असा आहे, O E Y N J या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्या शब्दातील मधोमध येणाऱ्या अक्षरांचा क्रमांक कोणता येईल? चार पर्याय पहिल्यांदा लिहूया. त्यातला पहिला पर्याय एकोणीस आहे, दुसरा पर्याय नऊ, तिसरा पर्याय सत्तावीस आणि चौथा पर्याय एकतीस. तर ह्या पद्धतीचा हा प्रश्न आहे. सर्वात अगोदर ही जी अक्षरं दिलीत O E Y N J यांच्यापासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो ते पहिल्यांदा आपल्याला शोधावं लागेल. मग त्या शब्दावर आधारित पुढचा प्रश्न आहे. मग आपल्याला E N J O Y असा एक शब्द लक्षात येतो, enjoy. E N J O Y हा अर्थपूर्ण शब्द या सर्व अक्षरांपासून तयार होतोय. मग एन्जॉय मधला आता प्रश्न त्याच्यात असा आहे पुढं की त्या शब्दातील मधोमध येणाऱ्या अक्षराचा क्रमांक कोणता. मग हा जो शब्द आहे तो पाच अक्षरी आहे, मग याच्या बरोबर मधोमध अक्षर कोणते येते तर जे. जेचा आपल्याला या इंग्रजी वर्णमालेमधला क्रमांक शोधायचा आहे आणि तोच आपला प्रश्न. आता ह्याच्यासाठी एक पासून जर नंबर द्यायला आपण सुरुवात केली तर साधारणपणे काही शब्दांचे किंवा अक्षरांचे नंबर जे आहेत ते आपण लक्षात ठेवायचे. म्हणजे एचा पहिला आहे तर एमचा तेरा असणार आहे, एनचा लगेच येतो म्हणजे चौदा असणार आहे, त्याच्यानंतर झेडचा सव्वीस असणार आहे, डीचा चार असेल, एचचा आठ असेल. या पद्धतीनं काही अक्षरांचे नंबर आपण लक्षात ठेवायचे. आता जेचा नंबर आपल्याला पाहिजे. मग आता जेचा नंबर आपल्याला जर शोधायचा असेल तर इथं आपल्या अनुक्रमांकानुसार जेचा नंबर आहे नऊ, कारण दहा नंबर आहे. ओके, पण इथं दहा पर्याय दिलेले नाही. मग कदाचित हा प्रश्न जो आहे तो या इन्स्ट्रक्शनवर अवलंबून आहे. म्हणजे इथं एक, तीन, पाच, सात या पद्धतीने जर नंबर दिले तर जेचा नंबर येतो एकोणीस. मग ह्यावर तो प्रश्न आधारित असल्यामुळं हे नंबर देऊन आपल्याला चालणार नाहीत. आपल्याला आता हा जो प्रश्न आहे तो पहिल्या इन्स्ट्रक्शनवरच अवलंबून आहे, म्हणजे आधारित आहे. म्हणजे बीचा क्रमांक तीन येईल, सीचा पाच येईल, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस. म्हणजे जेचा अनुक्रमांक येईल एकोणीस, जे आपल्याला इथे दिले पर्याय क्रमांक एक मध्ये. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. तर हा प्रश्न सुद्धा या मागे मागे जे दोन प्रश्न आपण सोडवले याच्यावरच आधारित होता, त्यामुळे त्याचा त्याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक एक म्हणजेच एकोणीस आले. ओके, आता वेगळा पॅटर्न आहे, आता वेगळा एक प्रश्न आहे त्याच्यामध्ये वेगळे इन्स्ट्रक्शन आपल्याला दिलेले आहे या प्रश्नासाठी. इंग्रजी अक्षरमालेतील एच पासून एम पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकांची बेरीज ही ए पासून एफ पर्यंतच्या अनुक्रमांकांच्या बेरजेच्या किती पट आहे? आपल्याला आता अनुक्रमांकांची बेरीज करायची आहे आणि त्यांच्यामधला संबंध शोधायचा आहे. म्हणजे एक बेरीज दुसऱ्या बेरजेच्या किती पट आहे. चार पर्याय त्याच्यासाठी पहिल्यांदा आपण लिहूया. पहिला पर्याय आहे दोन पट, दुसरा पर्याय तीन पट, चौथा एक छेद दोन पट म्हणजेच निमपट, हा तिसरा पर्याय झाला, आणि चौथा एक छेद तीन पट. आता ही जी अक्षर आहेत, पहिलं एच पासून एम पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकांची बेरीज, ह्यांच्या पहिल्यांदा अक्षरांचे अनुक्रमांक काय आहेत बघूया. साधारणपणे एच हा जो हे जे अक्षर आहे त्याचा अनुक्रमांक आठ आहे आणि एम तेरा. ह्या सर्वांची बेरीज करायची म्हणजेच आठ अधिक नऊ अधिक दहा अधिक अकरा अधिक बारा अधिक तेरा, या सर्वांची जर बेरीज केली तर आठ आणि बारा वीस मिळेल, अकरा आणि नऊ पण वीस मिळेल, वीस आणि वीस चाळीस, चाळीस आणि दहा पन्नास, पन्नास आणि तेरा त्रेसष्ट. म्हणजे ही जी पहिली बेरीज आहे एच पासून एम पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकाची ही त्रेसष्ट आपल्याला मिळाली. आता दुसऱ्या अक्षरांचा जो गट दिला आहे ए पासून एफ पर्यंत त्यांची बेरीज करूया. म्हणजे ए चा अनुक्रमांक एक आहे, बी चा दोन, तीन, चार, पाच आणि सहा यांची पण बेरीज करायची.
आता ह्या सर्वांची बेरीज एक आणि दोन, तीन आणि तीन, सहा आणि चार, दहा आणि पाच, पंधरा आणि सहा, एकवीस. ही बेरीज आपल्याला मिळाली एकवीस. म्हणजे दुसरी जी बेरीज आहे ती एकवीस आहे आणि पहिली बेरीज एकसष्ट आहे. आता कोण कुणाच्या किती पट आहेत ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण त्रेसष्ट ही संख्या एकवीसच्या तिप्पट आहे, पण एकवीस ही संख्या त्रेसष्टच्या एक छेद तीन पट आहे. आणि इथं दोन्ही पर्याय आपल्याला दिसतात, तीन पट पण दिसते आणि एक छेद तीन पट पण दिसते. त्यामुळे प्रश्नात आपल्याला शोधणं हे महत्त्वाचं आहे की कुणाची बेरीज कुणाच्या किती पट आहे ते विचारले. आता कुणाची बेरीज विचारले तर एच पासून एम पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकांची बेरीज जी आलेली आहे त्रेसष्ट, ही ए पासून एफ पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकांच्या बेरजेच्या किती पट आहे जी आलेली आहे एकवीस. थोडक्यात इथं प्रश्न असा आहे की त्रेसष्ट ही संख्या एकवीसच्या किती पट आहे, तर त्रेसष्ट ही संख्या एकवीसच्या तीन पट आहे. त्यामुळे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. हे जर उलट विचारलं असतं तर उत्तर आपलं एक छेद तीन पट आलं असतं. तर आपल्याला हेही लक्षात घ्यायचं की कुणाची बेरीज कुणाच्या किती पट आहे ते महत्वाचं आहे आणि त्याच्यानुसार आपलं उत्तर बदलणार आहे. जर आपण इथं ॲनालिसिस करायला चुकलो आणि समजून घ्यायला चुकलो तर कदाचित उत्तर आपण पर्याय क्रमांक चार सुद्धा ठरवू शकतो. त्यामुळं बारकाईनं प्रश्नाचं निरीक्षण करायचं, थोडंसं शांत डोक्यानं, आणि मग त्याच्यावर विचार करून आपलं उत्तर कन्फर्म करायचं. तर हा एक प्रश्न. पुढचा एक प्रश्न, त्याच्यामध्ये एक वेगळा पॅटर्न आहे. प्रश्न असा आहे, आता अक्षरमालेतील सुरुवातीपासून एक, तीन, पाच, बारा, एकोणीस या क्रमांकावर असलेल्या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्या शब्दातील डावीकडून चौथे अक्षर कोणते? सगळ्यात अगोदर हा अर्थपूर्ण शब्द तयार करायला पाहिजे, मग त्याच्यामधलं डावीकडून चौथं अक्षर कोणतं ते ठरवायला पाहिजे. एकूण संख्या पाच आहेत, म्हणजे हा जो शब्द आहे तो पाच अक्षरी शब्द आहे. चार पर्याय पहिल्यांदा आपण घेऊया. त्याच्यासाठी पहिला जो पर्याय दिला तो पहिला पर्याय आहे ए, दुसरा पर्याय ई, तिसरा पर्याय सी आणि चौथा पर्याय एल. ह्या चारपैकी आपल्याला योग्य पर्याय शोधायचा आहे जे त्या शब्दामधलं डावीकडून चौथा अक्षर असणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा ह्या अक्षरमालिकेमध्ये ह्या क्रमांकांची जी अक्षर आहेत ती आपण शोधूया की ती कोणकोणती आहेत, मग त्याच्यापासून अर्थपूर्ण शब्द कोणता तयार होतो ते आपण शोधू शकतो. पहिल्यांदा ते अक्षर आपल्याला शोधावे लागतील. मग आता एक क्रमांकाचं अक्षर आपल्याला माहितीच आहे, अगदी ऑब्वियस आहे, ए असणार आहे, त्यामुळे हे पहिलं अक्षर ए मिळालं आपल्याला. तीन तेही सोपं आहे, सी, दुसरं अक्षर सी मिळालं. पाच नंबरला ई आहे, बारा नंबर तेराला एम आहे, याचा अर्थ बाराला एल असणार आहे, त्यामुळं एल आहे अक्षर. आणि एकोणीसावं अक्षर आपल्याला शोधायचं आहे, एस असणार आहे. एकोणीसावं अक्षर एस, कारण वीस नंबर टीच आहे. मग असे थोडे थोडे नंबर जर आपण लक्षात ठेवले की टीचा नंबर वीस असतो, मग त्याच्या अगोदरचं म्हणलं तर एस अक्षर आहे त्याचा एकोणीस नंबर असणार आहे, त्याच्यानंतरचं म्हणलं तर यूचा नंबर एकवीस असणार आहे. तर असे काही नंबर्स आपण पाठ करायचे, म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने लिहित बसण्यात सुद्धा तिथे वेळ घालवावा लागणार नाही. म्हणजे शेवटचं अक्षर आपल्याला मिळालं एस. आता हे अक्षर आपण मिळवली त्या क्रमांकांची. आता आपल्याला यांच्यापासून तयार होणारा अर्थपूर्ण शब्द शोधायचा आहे. तो एकदा शोधला की त्याच्यावर आधारित पुढचा प्रश्न. A C E L S याच्यापासून कोणता अर्थपूर्ण शब्द, इंग्रजी अर्थपूर्ण शब्द तयार होतो? तर इथं तयार होईल शब्द scale, S C A L E हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला. आता प्रश्न असा आहे की या अर्थपूर्ण शब्दामध्ये डावीकडून चौथे अक्षर कोणते? ही डावी बाजू आहे, त्याच्यातलं चौथं अक्षर म्हणजे पहिलं अक्षर एस आहे, दुसरं सी, तिसरं ए आणि चौथा आहे एल. डावीकडून चौथं अक्षर आहे एल, जे आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिले. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. तर हा असा एक प्रश्न. ओके, पुढचा आणखी एक प्रश्न बघूया. तो यासारखाच आहे. S D E S R या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील उजवीकडून चौथे अक्षर कोणते? पुन्हा एकदा त्यासारखाच प्रश्न आहे, फक्त इथं अनुक्रमांक न देता डिरेक्टली अक्षरच दिलेले. चार पर्याय जे आहेत त्यासाठी त्यातला पहिला पर्याय आर आहे, दुसरा पर्याय डी, तिसरा पर्याय एस आणि चौथा पर्याय ई. मग पहिल्यांदा या अक्षरांपासून तयार होणारा एक अर्थपूर्ण शब्द तयार आपल्याला करायचा आहे. याच्यात एक लक्षात येईल आपल्याला की एस दोन वेळा आले, डी पण आहे, आर पण आहे. मग लगेच आपल्याला हे क्लिक होईल की तो शब्द जो आहे तो ड्रेस असा होईल, D R E double S हा तो शब्द आहे. मग आता ह्या शब्दामधलं उजवीकडून चौथं अक्षर शोधायचं आहे. मग ही उजवी बाजू, त्याच्यापासून मोजत जाऊया. हे पहिलं अक्षर, दुसरं, तिसरं आणि चौथं. चौथं अक्षर मिळेल आर, जे आपल्याला इथं दिले पर्याय क्रमांक एक मध्ये. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. तर ह्या पद्धतीने आपण अशा प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतो. ओके, आता पुढचा आणखी एक प्रश्न बघूया. त्यामध्ये पुन्हा एकदा एक वेगळ्या पद्धतीचा पॅटर्न दिलाय. आपला क्लास जो असतो तो दररोज संध्याकाळी साडेसात वाजता असतो. साडेसात ते आठ, सव्वा आठ, जसा आपला टॉपिक असेल, कंटेंट असेल, जेवढा वेळ आपल्याला लागेल तेवढा आपण घेत असतो.
ओके, आता पुढचा प्रश्न असा आहे, इंग्रजी अक्षरमालेतील मूळ संख्या असलेल्या अनुक्रमांकांची अक्षरे वगळून एक नवीन अक्षरमालिका तयार केली आहे. तिचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची प्रश्नासाठी योग्य पर्याय निवडा. पहिला प्रश्न असा आहे की नवीन अक्षरमालेत एच व टी अक्षरांच्या मध्यभागी कोणते अक्षर येईल? पर्याय पहिल्यांदा लिहूया. त्यातला पहिला पर्याय जो आहे तो एल आहे, दुसरा पर्याय एन, तिसरा पर्याय ओ आणि चौथा पर्याय पी. पहिल्यांदा ही नवीन अक्षरमालिका आपल्याला तयार करायला आली पाहिजे, मग त्याच्यानुसार त्यावरून एच आणि टी या अक्षरांच्या मध्यभागी कोणते अक्षर येईल ते आपण शोधू शकतो. ही नवीन अक्षरमालिका कशी पाहिजे आपल्याला, तर दोन अनु अनुक्रमांक मूळ संख्या असलेली अक्षरं वगळून. मग एक अनुक्रमांक एच आहे, एक काही मूळ संख्या नाही, दोन ही मूळ संख्या आहे, त्यामुळं बी अक्षर वगळायचं आहे. तीन पण मूळ संख्या आहे, सी अक्षर वगळायचं आहे. चार मूळ संख्या नाही, पाच मूळ संख्या आहे, सहा नाही, एफचा अनुक्रमांक सहा आहे, जीचा सात आहे, सात पुन्हा मूळ संख्या आहे, ते वगळायचं आपल्याला. आठ काही मूळ संख्या नाही, नऊ पण मूळ संख्या नाही, दहा नाही, अकरा मूळ संख्या आहे, त्यामुळे हे अक्षर वगळायचं आहे. बारा मूळ संख्या नाही, तेरा मूळ संख्या आहे, एमचा अनुक्रमांक तेरा आहे, ते पण वगळायचं आहे. जे अक्षर वगळायचे ते आपण गोल करूया. चौदा मूळ संख्या नाही, पंधरा मूळ संख्या नाही, सोळा नाही, सतरा क्यू हे वगळावं लागेल. अठरा, एकोणीस, एकोणीस मूळ संख्या आहे, एस वगळावं लागेल. वीस, एकवीस, बावीस, तेवीस ही एक मूळ संख्या आहे, डब्ल्यू वगळावं लागेल. चोवीस, पंचवीस, सव्वीस मूळ संख्या नाही. म्हणजे हे जे राऊंड केलेले आहेत ते अक्षर वगळून आपल्याला एक नवीन अक्षरमालिका तयार करायची आणि मग एच आणि टी यांच्या बरोबर मध्यभागी कोणता अक्षर येईल ते विचारले. पहिल्यांदा हे अक्षर आपण मांडून घेऊया. पहिलं अक्षर ए, त्याच्यानंतर बी आणि सी वगळायचे आहेत, त्यामुळं त्याच्यानंतर येणार अक्षर डी आहे, ई वगळायचा आहे, एफ, जी वगळून एच, I, जे, के वगळून एल, एम वगळून एन, ओ, पी, क्यू वगळून आर, एस वगळून टी, यू, व्ही, डब्ल्यू वगळून एक्स, वाय, झेड, एवढी अक्षर आपल्याला मिळाले. आता प्रश्न असा आहे की या अक्षरमालेच्या बरोबर मधला अक्षर कोणता असा प्रश्न नाही, तर एच आणि टी या अक्षरांच्या मध्यभागी अक्षर कोणता आहे. मग एच हे अक्षर इथं आहे, टी इथं आहे, या दोन्हीच्या बरोबर मध्यभागी अक्षर कोणता आहे हे विचारायचं आहे. मग आता ह्या दोन्हीच्या मध्ये अक्षर एकूण किती आहेत, तर हे तीन, तीन, सहा आणि एक सात, हे तीन तीनचे जर गट केले, ह्या बाजूला तीन, ह्या बाजूला तीन, तर बरोबर अक्षर मध्ये आपल्याला मिळणार आहे एन. याचा अर्थ एच आणि टी यांच्या बरोबर मध्यभागी अक्षर असणार आहे एन, जे आपल्याला इथं दिले पर्याय क्रमांक दोन मध्ये. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. तर या अशा पद्धतीनं हा प्रश्न आपल्याला याचं उत्तर मिळवता येईल.
आता पुढचा एक प्रश्न असा आहे, यावरच याच इन्स्ट्रक्शनवर उजवीकडून अकराव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर कोणते? आता उजवीकडून अकराव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर, पुन्हा एकदा ही अक्षर मालिका जी आहे ती आपल्याला गरजेची आहे. प्रश्न आपण पुढच्या स्लाइडवर घेतला आहे, तो आपण असा नंतर बघूया. चार पर्याय त्याच्यासाठी जे दिले जातात ते आता हे पर्याय नाही, ते वेगळे आहेत. आपण उत्तर डिरेक्टली काढूया आणि मग पर्यायाची काही तिथे आपल्याला गरज लागणार नाही. तर ही अशा पद्धतीने अक्षरमालिका तयार केल्यानंतर प्रश्न असा आहे पुढचा की उजवीकडून अकराव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर, मग उजवीकडून अकरावं अक्षर आपल्याला शोधायचं आहे. इकडून जर अकरावं अक्षर आपण जर शोधलं तर झेड पहिलं अक्षर झालं, वाय दुसरं, तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरावं अक्षर आपल्याला एल मिळालं. आता पुढं प्रश्न असा आहे की या अकराव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवं अक्षर, मग अकरावं अक्षर एल मिळालं. आता त्याची डावी बाजू म्हणजे ही आणि उजवी बाजू म्हणजे ही, ह्या उजव्या बाजूचं पाचवं अक्षर आपल्याला पाहिजे, म्हणजे पुन्हा आपल्याला मागे यायचं आहे. पहिलं अक्षर एन मिळालं, दुसरं अक्षर ओ, तिसरं पी, चौथं आर आणि पाचवं टी. म्हणजे आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर आहे टी. तर अशा पद्धतीनं काही वेळा प्रश्न फसवा सुद्धा असू शकतो. म्हणजे इथं प्रश्न असा दिला की अकराव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर, उजवीकडून अकराव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर, म्हणजे बऱ्याचदा आपण इथं कन्फ्यूज होतो या उजवीकडे उजवीकडे दोन वेळा शब्द आल्यामुळं, म्हणजे एल पर्यंत आल्यानंतर पुन्हा पुढं पाच अक्षर सुद्धा जाऊ शकतो, असंही कन्फ्युजन होऊ शकतं. त्यामुळे प्रश्न नीट वाचायचं म्हणजे आपल्याला त्याचं उत्तर मिळतं. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे टी. हा आणखी एक पुढचा प्रश्न, S C S O C M T U या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, तर त्या शब्दातील डावीकडून तिसरे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कितव्या क्रमांकावर येते? थोडंसं इथं प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. वर्णमालेत कितव्या क्रमांकावर येते? पर्याय पहिल्यांदा आपण लिहूया. पहिला पर्याय दिलाय एकवीस, दुसरा पर्याय वीस, तिसरा पर्याय एकोणीस, चौथा पंधरा. पहिल्यांदा आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे S O C M T U या अक्षरांपासून. तर याच्यावर आपल्याला लक्षात असेल की कस्टम हा एक शब्द तयार होतो, C U S T O M हा शब्द अर्थपूर्ण आहे जो या अक्षरांपासून तयार होतो. आता प्रश्न असा आहे की त्या शब्दातील डावीकडून तिसरे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कितव्या क्रमांकावर आहे? ही डावी बाजू, इकडून तिसरं अक्षर जर मोजलं तर सी पहिलं अक्षर, दुसरं अक्षर आणि तिसरं अक्षर आहे एस.
तर ते एस या अक्षराचा वर्णमालेतला क्रमांक आपल्याला शोधायचा. मग टीचा वीस आहे, एसचा असणार एकोणीस, त्यामुळे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आता ह्याच अक्षरमालिकेवर किंवा याच प्रश्नावर आधारित आणखी एक उपप्रश्न आहे, म्हणजे अशाच पद्धतीनं कस्टम हा जो शब्द तयार होतोय त्याच्यावरच आधारित आणखी एक प्रश्न इथं असा आहे, या शब्दातील शेवटचे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कितव्या क्रमांकावर? पुन्हा एकदा इथं C U S T O M custom हा शब्द, याच्यातलं शेवटचे अक्षर कोणतं आहे तर एम, ते या वर्णमालेत कितव्या क्रमांकावर आहे? तर आपल्याला माहिती आहे की एम तेराव्या क्रमांकावर असतं, त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर येईल तेरा. आता हा पर्याय तेरा जिथं आपल्याला दिलेला असेल तो पर्याय आपण निवडायचा, ते आपलं उत्तर. तर या पद्धतीनं आणखी काही सराव प्रश्न आपण आजच्या ह्या सेशनमध्ये पाहिले. उद्याच्या सेशनमध्ये पुन्हा एकदा हाच टॉपिक आपण कंटिन्यू करूया. या आधीचं जर सेशन पाहायचं असेल तर तोही तुम्हाला पाहायला मिळेल, जे आपण काल घेतला होता, जो याच घटकावर आधारित होता, आणि त्याच्या अगोदरच्या पाच ते सहा सेशनमध्ये आपण संख्या मालिका घेतलेली, तर त्याचेही लाईव्ह सेशन तुम्हाला पाहायला मिळतील, तेही पहा. आणि अशा पद्धतीचे जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा, कारण सराव करणं गरजेचं आहे. जितका सराव तुम्ही स्वतः कराल तेवढं ते तुम्हाला जास्त फायद्याचं होईल. फक्त व्हिडिओ पाहून आपल्याला तात्पुरतं कळतं तेवढ्यापुरतं, पण ते जर आपल्याला स्वतःला उदाहरण सोडवायला येत यायचे असतील तर आपल्याला स्वतः अशा काही प्रश्नांचा सराव करायला पाहिजे आणि तो जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करायला पाहिजे. अशा जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा. उद्या एकदा पुन्हा एकदा हाच सेशन आपण कंटिन्यू करूया संध्याकाळी साडेसात वाजता. Thanks for watching.